नमस्कार, Vinay Kothawade Vlogs पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आता आली आहे दिवाळी. दिवाळीत आपण करतो काय? फराळ. फराळाची मोठी रेलचेल असते. मी आता आलेलो आहे एका आचार्यांकडे, खूप प्रसिद्ध असे आचार्य आहे. मी आहे पिंपळनेरला आणि इथे बनते आहे आता. क्या बना रे भैया?
बालूशाही.
बालुशाही. सो बघूया कशी बनवतात बालुशाही. काय काय घेतलं पहिले?
पहले बेकिंग पाउडर, तूप और दही.
हां, हे बेकिंग पावडर आहे एवढी. आता किती किलोची बनवत आहे?
1 किलोची.
1 किलोची बनवत आहे.
ये दही है.
अच्छा, बालुशाही खूप चालते इथे. गोड आयटम आहे आणि दिवाळीत तर गोडधोड तर लागतंच. सो काय घेतलं? एक एक किलोसाठी बनवताय ना तुम्ही?
ये दही है. हाँ.
1 किलोसाठी काय काय घेतले परत एकदा सांगा.
मैदा, हाँ, दही
मैदा 1 किलो. ओके. ओके. दही किती?
पावशेर, पावशेर तूप And 20 gram baking powder.
ओके. ओके. बर, हे मिक्स करून घ्यायचं आहे.
हाँ,
ओके. पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. काय नाव दादा आपलं?
गोविंद, राजस्थान.
कुठले तुम्ही? अच्छा, राजस्थानमध्ये खूप असतात हा कारागीर.
हाँ,
म्हणजे बाहेर तुम्ही काय लहानपणापासूनच शिकून जाता?
हो.
क्या बात आहे. कधीपासून बनवताय तुम्ही?
ये काम करतो मी 10 वर्ष होऊन जाईल.
अरे वा, मला एक कौतुक वाटतं, इथे येऊन शिकून गेल्या तुम्ही भाषा, है ना? किती वर्षापासून येते?
हाँ, 10 वर्षापासून,
अच्छा, 10 वर्षापासून. आणि मराठी कधीपासून यायला लागली?
तरी 5-6 वर्ष होऊन जाईल.
क्या बात आहे, एकदम प्युअर मराठी बोलायला लागले. जैसा देश वैसा बेस वैसी भाषा. तर हे बालुशाहीचं आता रॉ मटेरियल तयार झालेलं आहे. आणि असं नॉर्मली जर आपण दुकानात घ्यायला गेलो तर किती रुपये किलो मिळते?
300 रुपये.
300 रुपये किलो. आणि हे 1 किलोमध्ये आता तुम्ही बनवतात ते साधारण किती किलो भरते?
ये बस 3 किलो,
अच्छा, ओके, 3 टाइम्स म्हणजे. अरे वा. आणि याची कॉस्टिंग किती किती रुपये किलो मजुरी घेताय तुम्ही?
150 रुपये बनवायचे.
150 रुपये मजुरी घेता. अच्छा अच्छा, स्पीड जबरदस्त आहे पण. हा, हे 1 किलोचं बघा किती, एक साधारण किती पीसेस होता याच्यात?
साधारण कमीत कमी 70-80.
70-80 पीसेस. स्वतः बनते आहे बालुशाही. बालुशाही बरोबर काय काय बनवता अजून?
शंकरपाळे, खारे शंकरपाळे, पापडी, तिखट सेव, काजू कतली. वो उधर काजू कतली है,
अच्छा, हां, काजू कतली भाव?
250 रुपये मजदूरी.
अच्छा, काजू कतली का कैसा हिसाब है, फिर से बोलिए.
काजू कतली का बनाने की मजदूरी तो 250 रुपये एंड उसमें क्वांटिटी बैठती है 1 किलो के अंदर 2 किलो
ओके, अच्छा, आणि सेम टेस्ट.
सेम, मतलब वो सस्ती पड़ती ना अपने को यहाँ पर बनाई तो.
अच्छा, अभी ये बनाया क्या काजू कतली?
हाँ, वो काजू कतली
अच्छा अच्छा अच्छा, डिज़ाइन में अभी काट लेंगे आप.
अभी काटेंगे उसको, 2 मिनट में काट ही देता है उसको.
अच्छा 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 अच्छा. सो जर तुम्ही इथे आलात आणि बनवलेलं तुम्हाला कधी पण तुमची क्वालिटी प्लस मिळतेच, प्लस क्वांटिटी पण मिळते, बरोबर ना?
स्पीड जबरदस्त आहे. आजकाल तर सर्व असंच बनवता है ना?
घरी कोण नाही बनवत.
घरी कोणी बनवत नाही.
वेळ बी नाही घरी आता.
हां, घरी नाही बनवताय तुम्ही?
नाही, घरी नाही बनवत.
कधीपासून?
आम्ही बरेच 10 एक वर्ष झाले घरी.
अच्छा.
वेळ बी राहत नाही घरी बनवायला.
खरं आहे. दादांचं काम खूप सिस्टमॅटिक आहे. श्रीराम केटर्स म्हणून आहे. ॲड्रेस पण मेन्शन केलेला आहे. प्रत्येकाला काय काय लागतं 1 किलोच्या मागे सामान त्यांनी व्यवस्थित अशी यादी केलेली आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता.
नहीं, अभी चालू है, ये तीन ही चालू कर दीजिए.
सो ही यांची काजू कतरी बघा. काजू कतली ज्यांनी बनवलेली आहे, आता कटिंग चालू आहे. जसं त्यांनी सांगितलं, 1 किलोमध्ये साधारण 3 किलो होते ती. हां, आता बालुशी जे आहे तयार केलेली त्यांनी, हे आधी फ्राय करून घेत आहे आणि फ्राय करून घेतल्यानंतर जे साखरेचा पाक असतो त्याच्यात डीप केलं जातं ते. सो आता ही बालुशाही फ्राय होते. भैया, आता इतर काय पाक बनवलाय का तुम्ही?
हाँ, ये इधर पाक.
अच्छा, ते पाक कसला बनवता?
दो तारीख.
अ?
दोन तारी बनवतो.
दोन तारी पण कसला असतो तो?
साखर.
शकर.
हा.
अच्छा, शकरचा पाक बनवतात. ओके. दोन तारी म्हणजे मला समजलं नाही, काय असतं ते?
म्हणजे असं आपण कडक करत ना, असं हातामध्ये थोडा तार बांधायला पाहिजे.
हां. अच्छा, याला दोन तारी म्हणता का?
हा.
आता दोन तार बनले काय?
नाही, नाही बनला अजून, एक तार बी नाही झाला.
अच्छा.
आता परत ताव वाढून थोडा टाईट करावा लागेल.
बरोबर, याला दोन तारी म्हणतात. क्या बात आहे. हे नवीन होतं आपल्यासाठी. शक्करला फक्त विरघळायचं?
हा, सग पाणी टाकून.
अच्छा, असं चेक करता बघू. हे दोन तारी म्हणजे दोन वेळेस झालं. हा, अच्छा, अभी बन गया. हां, हे छोटे छोटे टिप्स आहे. ह्याच्यात काय टाकताय आता तुम्ही?
केसरी कलर.
कलर. हा, अच्छा.
हा.
हे 1 किलोला किती टाकायचं साधारण?
5 ग्राम.
1 किलोला 5 ग्रॅम.
हा.
ओके. बाकी नाही टाकायचं ना काही?
नाही.
हां, अजून काय टाकताय?
इलायची पावडर.
अच्छा, ती किती टाकायची?
ते 10 ग्राम.
ओके, 1 किलोसाठी.
सिया.
हे कुठपर्यंत होऊ द्यायची असते? ब्राऊन होईपर्यंत? हा?
हा, थोडा पाक में थोडं पाणी नाही.
मिक्स करून घ्यायचं हा पूर्ण.
पद्धत बघा कशी आहे 1 किलो बालुशाही मिक्स करण्याची. किती किलो बनवून घेता तुम्ही रेकॉर्ड?
50-60.
50-60 किलो. हां. सो ही फायनली झालेली आहे बालुशाही, 1 किलो तयार. वाव.
तुम्ही लिहिले, काय फरक पडेल?
दादा, एकदम मस्त बनवलेली तुम्ही बालुशाही. आणि जर इथे यायचं असेल आणि तुम्हाला तुमच्याकडून बनवून घ्यायची असेल तर कसं काय कॉन्टॅक्ट करायचं तुम्हाला?
पिंपळनेरमध्ये आहे, 9881 282315.
ओके, धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. बालुशाही रेडी आहे. Diwali, happy Diwali to all.